असंख्य संघर्षशील वातावरणामध्ये बाबासाहेबांचा विचार जगभर घेऊन जाणारा हा सामान्य भिक्खू वर्ग तितकाच सशक्त, समर्थ आणि प्रज्वलित राहायला पाहिजे. म्हणून एका मोठ्या विचारांचं अधिष्ठान असलेली संस्था की जिचं नाव अथर्व चंद्रकांत सांगवीकर चॅरिटेबल ट्रस्ट असं ठेवून या वर्गाची मनातून हृदयातून काळजी घेणारा महाराष्ट्रातील एक विचारवंत, आपल्या सगळ्यांचा आधारस्तंभ, या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय CR Sangvikar sir, या सर्वांच्या कार्याला मी पहिल्यांदाच नतमस्तक होतो. या कार्यक्रमासाठी आमचे सन्माननीय मित्र गौतमीपुत्र कांबळे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यासारखे अनेक नावं माझ्यासमोर आहेत, मात्र वेळ झालेला आहे. साहेबांनी फक्त 10 मिनिटांमध्ये मला बोलायची वेळ दिलेली असल्यामुळं मी त्या सगळ्यांची रजा मागून मी माझं मनोगत 2 मिनिटांमध्ये मांडतोय. एक 6 वर्ष पाठीमागं सांगलीमध्ये आल्यानंतर आमच्या महादेव हेगडे नावाच्या तरुणाबरोबर मी ST स्टँडवर चहा घेत असताना मी माझा कर्नाटकात झालेल्या दौऱ्याबद्दल काही चर्चा करत होतो. ती चर्चा अस्पष्टरित्या कानानं ऐकणारा आणि मला हात धरून आपल्या घरी नेऊन रेड अलर्ट या एरियामध्ये घेऊन आपल्या मोडक्या तोडक्या ट्रंकेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची काही कागदपत्र देऊन उपेक्षित राहिलेल्या देवराय इंगळेंच्यावर तुम्ही प्रकाश टाकावा अशी विनंती करणारे मायाप्पा इंगळे आणि त्यांची सारी फॅमिली आज या ठिकाणी उपस्थित आहे. हा अभ्यास करत असताना मी विजापूर युनिव्हर्सिटीमध्ये गेलो असताना त्या ठिकाणी आमचे बरेच मंडळी भेटले. त्या ठिकाणी कोळे होते सर होते, रमेश कांबळे सर होते आणि विशेष म्हणजे आता ज्यांची गाठभेट झाली ते आमचे आदरणीय स्नेही यमुनाप्पा सर या ठिकाणी आलेले आहेत विजापूरवरून. सांगलीकर सरांचा आदेश आणि ही माणसं कानाकोपऱ्यातून महाराष्ट्राच्या आणि भारताच्या आली नाही असं होत नाही, त्याचं हे उदाहरण होतं माझ्यासमोर. अशा सगळ्या गोष्टी मी मिळवत असताना गोष्टी मला देवराईंच्या मिळाल्या, काही अज्ञात राहिलेल्या आहेत याबद्दल माझी अडचण नाही, मात्र जे मिळालेले आहे त्याबद्दल आदरणीय सांगलीकर सर यांच्याशी मी एकांताने चर्चा करत होतो 2-4 वर्षापूर्वी. आणि हे इतकं चरित्र महान असताना ती उपेक्षित का पडलेलं आहे, तुम्ही पुढं व्हा, मी तुमच्या पाठीशी उभा आहे, अशी म्हणून माझ्या ज्येष्ठ बंधू समान माझी पाठराखण सरांनी केली. आणि आज देवराय इंगळे नावाचा ग्रंथ आपल्या समोर आलेला आहे माझ्या बाबावर. तर हे देवराय इंगळे कोण होते, तर यांची पार्श्वभूमी मी आपल्याला सांगतो. बाबासाहेबांना छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापूरच्या संस्थानामध्ये अस्पृश्यांच्या कल्याणासाठी जेव्हा पहिल्यांदा आणलं तेव्हाच कर्नाटक प्रांतामधून देवदासीचा समूह घेऊन या परिवर्तनाच्या लढाईमध्ये सामील झालेला पहिला माणूस आहे देवराय इंगळे. बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शाहू महाराजांचा आशीर्वाद घेऊन ती संपूर्ण चळवळ कर्नाटकमध्ये घेऊन जाणारा शपथ घेणारा हा माणूस. मात्र अल्पावधीतच दोन महान घटना घडल्या की बाबासाहेब आपला उर्वरित कालखंड शिक्षणाचा घेण्यासाठी लंडनला गेले आणि छत्रपती शाहू महाराजांचं 22ला निधन झालं आणि त्याच्यामुळं ती चळवळ ठप्प होते का काय अशी अतिशय बिकट परिस्थिती आली. मात्र 23च्या इव्हेंटला बाबासाहेब आंबेडकर बॅरिस्टर म्हणून जेव्हा आले तेव्हा वचन दिल्याप्रमाणे पहिली परिषद माणगावची होती, 1920 साली घेतलेली. त्याचबरोबर एप्रिल मे मध्ये दुसरी परिषद नागपूरमध्ये झालेली होती. देवराय इंगळेंना समजलं बाबासाहेब आपले शिक्षण पूर्ण करून महाराष्ट्रामध्ये आले. देवराय इंगळे बाबासाहेबांच्या जवळ आले आणि बाबासाहेब 11 एप्रिल आणि 12 एप्रिल 1925 साली निपाणीमध्ये गेले आणि त्या ठिकाणी अस्पृश्य वर्गाची सभा होते. त्या सभेचं स्वागत अध्यक्ष म्हणून देवराय इंगळे उपस्थित असते माझ्या बाबामध्ये. फक्त सांगायचा भाग नाही, मात्र पुण्यातील अस्पृश्यांची बहिष्कृतांची परिषद असून 1927ची जुलै 27ची त्या ठिकाणी देवराय इंगळे कोल्हापूरच्या छत्रपती शाहू महाराजांच्याकडे येत असताना तिथं आपले दादासाहेब शिर्के आहेत, गंगाराम कांबळे आहेत की ज्यांनी माणगावच्या परिषदेमध्ये मोठं योगदान दिलेलं होतं. त्यांच्या जीवाभावाची ही माणसं त्यांना भेटलेली आहेत. शाहू महाराजांचा आशीर्वाद घेऊन देवराय इंगळेंनी अस्पृश्यांच्या नावाची नाव बदलाची चळवळ चालू केलेली आहे. बाबासाहेबांनी नंतर नामांतराची चळवळ केली, देवराय इंगळेंनी नामांतराची चळवळ त्या ठिकाणी केलेली आहे. प्रत्येकाला सांगलीहून आलेले आहेत, सांगलीकर नाव दिलं, चिकोडीवरून आले चिकोडीकर दिलं, निपाणीहून आले निपाणीकर दिलं. आपल्या पाठीमागचं महास्थान देवरायांनी इंगळेंनी काढून टाकलं.
मात्र त्यांच्या पाठीमागची सगळ्यात मोठी प्रेरणा होती ती शाहू आंबेडकर होती. पुढे पुढे बाबासाहेबांचं कार्य व्यापक बनवत गेलं देवराई कर्नाटकामध्ये. आणि मग बेळगावमध्ये 1924 साली सभा झालेली होती, काँग्रेसचे अधिवेशन चालू होतं आणि अधिवेशनमध्ये बाबासाहेबांना निग्लेक्ट करण्यात आलेलं होतं. इतिहासात धरून राहिलेली ही गोष्ट आहे. 1930 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची गांधीजीशी मणिभवनमध्ये पहिली परिचय झाला म्हणून इतिहासात नोंद आहे. पण 1924 साली गांधी आंबेडकर एकत्र भेटल्याची नोंद कुठेही पाहायला मिळत नाही. मात्र तत्कालीन कालखंडातील पोलीस स्टेशन.